नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
कृष्णराव भेगडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले गेले. क्रीडा स्पर्धेच्या पहिल्या दिवशी संस्थेचे संस्थापक माननीय श्री चंद्रकांत काकडे, अध्यक्ष श्री संदीप काकडे, खजिनदार सौ गौरी काकडे, खजिनदार श्री तानकर सर, शालेय मुख्याध्यापिका सौ ज्योती सावंत, पर्यवेक्षिका सौ कीर्ती कुलकर्णी आणि इतर सर्व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेच्या खजिनदार सौ गौरी काकडे यांनी विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केले आणि खेळ आपल्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात, खेळामुळे शरीर सुद्धा निरोगी राहते हे त्यांनी सांगितले. शालेय मुख्याध्यापिका सौ ज्योती सावंत यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना खेळाच्या विविध स्पर्धांसाठी क्रीडा मैदान खुले केल्याचे जाहीर केले आणि सर्व खेळाडूंना खेळांसाठी शुभेच्छा दिल्या. यामध्ये प्री प्रायमरी विभाग आणि प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील सर्व विद्यार्थ्यांचा समावेश होता. यामध्ये विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. नर्सरी ते सिनियर या गटासाठी लिंबू चमचा, धावणे, zigzag running, cone collection, get ready for school, Vithoba jump, frog jump अशा विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. इयत्ता पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांसाठी धावण्याची शर्यत, दोरी उड्या, कोन गेम, बकेट बॉल या स्पर्धा घेण्यात आल्या. इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, लांब उडी, उंच उडी, बुद्धिबळ, कॅरम, मॅरेथॉन अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. कबड्डी संघाच्या धोरणात्मक डावपेच तसेच खो खो या पारंपरिक खेळाने या कार्यक्रमात सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले. शाळेच्या क्रीडा स्पर्धेचे उद्दिष्ट केवळ शारीरिक तंदुरुस्तीला चालना देणे नव्हे, तर सांघिक कार्य, शिस्त आणि लवचिकता यांसारख्या मूल्यांची उभारणी करणे हे आहे. याने विद्यार्थ्यांना विविध खेळांमध्ये त्यांची आवड जाणून घेण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण दृष्टिकोनाला प्रोत्साहन दिले गेले. सर्व विद्यार्थ्यांनी खेळामध्ये उत्साहपूर्ण सहभाग दर्शवला आणि या सर्व स्पर्धांचा सराव शाळेचे क्रीडा शिक्षक श्री अमोल पाटील आणि श्री अशफाक मुलानी यांनी घेतला. तीन दिवसीय चाललेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये विजयी विद्यार्थ्यांचे कौतुक केले, तसेच सहभागी विद्यार्थ्यांना पुढील खेळासाठी प्रोत्साहन दिले. विद्यार्थी स्वयंसेवकांचे तसेच क्रीडा शिक्षकांचे आणि नर्सरी विभागातील सौ श्रावणी देसाई आणि श्रुती साबळे या सहशिक्षकांचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संदीप काकडे, शालेय मुख्याध्यापिका सौ ज्योती सावंत, पर्यवेक्षिका सौ कीर्ती कुलकर्णी यांनी केले. पहिल्या दिवशी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सौ श्रावणी देसाई आणि तिसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सौ लावण्या भुजबळ यांनी केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.